च्या धुंदीनंतर इतके कर आनंदाने. सगळ्यांसाठी एक मोलाचा सल्ला, लहान तोंडी मोठा घास. प्रणयाच्या धुंदीनंतर इतके कर आनंदाने, देहाच्या गरजा सरल्या की मिठीत घे प्रेमाने. सगळे मॅच्युअर्ड लोक आहोत आपण. प्रणयाच्या धुंदीनंतर इतके कर आनंदाने, देहाच्या गरजा सरल्या की मिठीत घे प्रेमाने. संसार सुखाचा होतो जर कळल्या सगळ्या गरजा. संसार सुखाचा होतो जर कळल्या सगळ्या गरजा. सुटता आधार निसटतील अलगद वेलीची पाने. देहाच्या गरजा सरल्या की मिठीत घे प्रेमाने. संभोग समाधीमध्ये परिवर्तित होऊ शकतो. संभोग समाधीमध्ये परिवर्तित होऊ शकतो. ध्यानस्थ मनाला ठेवा बुद्धाच्या कारुण्याने. देहाच्या गरजा सरल्या की मिठीत घे प्रेमाने. हा निसर्ग समजून घ्यावा, ही दृष्टी निर्मळ व्हावी, यासाठी आपुल्या सुंदर देहाची ओळख व्हावी. माणूस पशु होताना माघारी फिरण्यासाठी, माणूस पशु होताना माघारी फिरण्यासाठी विषयांच्या डोळ्यामध्ये करुणा जन्माला यावी, करुणा जन्माला यावी. अंधाराच्या छाताडावर, अंधाराच्या छाताडावर ठिणग्या पेरीत जावे. आयुष्याच्या संध्याकाळी. <laughs> वा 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 वा. हे वाशीवरनं लोक आले बरं आपला कार्यक्रम ऐकायला. हे जितू भाऊ, वैभव वराडे.
तरुणांनी, लहान मुलांनी कसं जगावं हे आपण सांगतो. लहान तोंडी मोठा घास घेण्याचा प्रयत्न केला. उतार वय येत असताना माणसानं कसं जगावं हे मांडण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. अंधाराच्या छाताडावर ठिणग्या पेरीत जावे, आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, नव्या युगाच्या नव्या दमाच्या लाटा सोबत घ्याव्या, संघर्षाच्या पुन्हा मशाली त्यांच्या हाती द्याव्या. रस्ता संपत आला तरीही, रस्ता संपत आला तरीही पुन्हा प्रेरक व्हावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. सुखदुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या. जगलोय ना आपण, सुखदुःखातनं मार्ग काढणं सांगा तरुणांना हो. एक म्हातारा दुसऱ्या म्हाताऱ्याची उडवतो, त्यावेळेस जो उडवतो तोही हसतो, ज्याची उडवल्या जाते तोही हसते, बाकीचेही हसतात. याला म्हणतात आयुष्याची मॅच्युरिटी. उतार वयात जर्जर झालेलं शरीर कमरेतून वाकतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकुत्यांचं सुंदर नक्षीकाम करतं, डोक्यावर केसांचं पांढरं शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवंडलेल्या डोळ्यात मोतीबिंदूचा एखादा तीट लावतं. तेव्हा स्पष्ट झालेल्या नजरेला स्पष्ट दिसत असतं सगळं आणि त्या स्पष्ट नजरेतनं ही लोक आपल्याकडं बघत असतात. सुखदुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या, जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. सुखदुःखाचे टाळे उघडण्या किल्ल्या बनवून द्याव्या, जितक्या रेषा चेहऱ्यावर तितक्या वाटा सांगाव्या. जाता जाता दुःखालाही, जाता जाता दुःखालाही हसणे शिकवून जावे.
आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मा यावी. उतार वयात सगळ्यात गरजेची गोष्ट, एखाद्या मुलीला मुलाला जन्म दिला म्हणून तो बाप होत नसतो. समाजात वावरणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये स्वतःची मुलगी दिसत असेल तो खऱ्या अर्थानं बाप असतो. डोळ्यातील वासना जळावी, ममता जन्मा यावी, ही सृष्टी लेक दिसावी, दृष्टी इतकी निर्मळ व्हावी. उतार वय येताना बापाचे काळीज कमवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे रावे. शेवट प्रत्येकाचं लाकूड कुजणार आहे, आतलं बाळ जिवंत ठेवता आलं पाहिजे. देहाचे लाकूड सुकताना काळीज हिरवे रावे, इतक्यासाठी हृदयामध्ये एक बाळ जगवावे. माती होताना शरीराची, शेवट, माती होताना शरीराची मातीतून उगवावे. आयुष्याच्या संध्याकाळी नभासारखे व्हावे, आयुष्याच्या संध्याकाळी दिव्यासारखे व्हावे, नभासारखे व्हावे, दिव्यासारखे व्हावे. गावाच्या वेशी लागून शांत वातावरणात भकास वाटणारी एक स्मशानभूमी आहे. माझे वडील 5 महिन्याच्या आधी जगाचा निरोप घेऊन गेले.
आमच्या गावामध्ये भूमिपुत्राचा सन्मान सोहळा म्हणून एक कार्यक्रम झाला रोहित भाऊ. त्या कार्यक्रमाला माझे आई वडील नव्हते, अख्खं गाव उपस्थित होतं. त्या कार्यक्रमाला मी लेट येण्याचं कारण की वडिलांसाठी सिंगल डोनर प्लेटलेट आणायला मी अमरावतीला गेलो. ते आणत असताना 7:30ला स्टेजवर पोचलो. माझा सन्मान म्हणून गावकऱ्यांनी कार्यक्रम घेतला होता. उशिरा पोचलो, माफी मागितली गावकऱ्यांची. म्हटलं बा तुमचे जेवढे मला फोन आले त्याच्यापेक्षा जास्त हॉस्पिटलमधून माझ्या बापाचे मला फोन आले. माझा बाप एवढंच मला म्हणत होता, अनंता गावातले फोन आले म्हणे मले, तू एवढा मोठा झाला का म्हणे, लक्षात ठेव म्हणे बाबू, कितीही मोठा झाला आणि कितीही पुढे गेला तुले शेवटी जाळायले मेल्यावर गावातच आणायला लागणार आहे. गावापेक्षा आपण मोठं होत नसतो. त्यावेळेस माझ्या गावकऱ्यांच्या पुढे मी 8 ओळीची एक छोटीशी kavita सादर केली, माय स्मशान. स्मशानभूमीला आईची उपमा दिलेली बघितली का तुम्ही? स्मशानभूमीला कवी काय असतो याच्यासाठी ही kavita खरं तर घेणं गरजेचं आहे. कवी कुठपर्यंत लिहितो, माझी आई सगळ्या kavita माझ्या ऐकते, त्याला ग्रीन सिग्नल देते. ही kavita मला तिच्या समोर ती म्हणू देत नाही. का म्हणू देत नाही याचं उत्तर तुम्हाला कळेल. छोटीशी kavita आहे. स्मशानभूमी तुमच्या गावात आहे ना, गावाच्या वेशी लागून शांत वातावरणात भकास वाटणारी एक स्मशानभूमी आहे. गावाच्या वेशी लागून शांत वातावरणात भकास वाटणारी एक स्मशानभूमी आहे. रस्त्यावरून दूर तिच्या 4 वाकड्या खांबांचा आधार घेतलेला देह पण डोक्यावर अर्धवट तुटलेल्या पत्र्यांचा पदर बघता येतो. सदानकदा एखादं मसनीऊद नाही तर हाडाच्या तुकड्याला शांतपणे निरखून बघणारा श्वान त्या भूमीची विद्रुपता आणि भकासपणा वाढवत असतं. सौंदर्यवर्धक प्राण्यांचा जणू तिथं दुष्काळ पडलाय, पण अशा या विद्रूप मातेवरही आमच्या गावकऱ्यांचा मात्र पिढ्यानपिढ्या मोह जडलाय. माया खानदानानं बी हे प्रेम मनापासून पाळलं होतं. माया आजाला आणि पंजाला तिच्याच कुशीत जाळलं होतं. माई माय म्हणते, जो आला त्याले तो काळ खाणारच आहे आणि प्रत्येक जण त्या मसनीच्या कुशीत कधीतरी जाणारच आहे. एका मातेपासनं जगात आलेलं बाळ बाह्य जगात वावरतं, जीवाची तगमग करून जन्म व मृत्यू यामधला जीवन नावाचा प्रवास संपवतं आणि शांत सुखी निश्चिंत निद्रा घेण्यासाठी परत या मातेच्या कुशीत शिरतं. हा पण एक काम मात्र ती लय झाक करते, एक काम मात्र ती लय झाक करते. मांग पाटील कुणबी तेली माळी सगळ्याची एकाच रंगाची राख करते.
एक काम मात्र ती लय झाक करते. मांग, पाटील, कुणबी, तेली, माळी सगळ्याची एकाच रंगाची राख करते. प्रत्येक येणाऱ्या जाणाऱ्याकडं ती माय आवासून बघते. प्रत्येकावर असा एक घाबरा कटाक्ष टाकते. प्रत्येकाला कधी येतोयस रे बाळा अशी आदरन हावरी हाक मारते. मी बी येता जाता तिच्याकडे बघत असतो. तिच्या विद्रुपतेत सौंदर्य चाच पडत असतो. वर्षे गेली तरी न गेले तिच्या भकासपणाचे सौंदर्य. हजारो जीव घेऊन अजूनही ती माय मला उपाशीच दिसते. माझ्याकडे बघून विषण्णशी हसते. जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते, जणू ती माझीच वाट बघते. धन्यवाद.
सर्वांचेच मनापासून आभार. आभाराचा खान.